नमस्कार, मी ॲडव्होकेट वैजनाथ वांजरखेडे. मित्रांनो, जमीन मोजणीच्या धोरणात दोन महत्त्वाचे बदल करण्यात आले आहेत. यात जमीन मोजणीचे प्रकारही कमी करण्यात आले आहेत. याशिवाय नवीन प्रकारांनुसार शुल्काच्या रकमेतही बदल करण्यात आला आहे. याआधी जमीन मोजणीचे चार प्रकार अस्तित्वात होते. त्यामध्ये साधी, तातडीची, अतितातडीची आणि अति अति तातडीची मोजणी असे चार प्रकार होते. या प्रकारानुसार ठराविक कालावधीत जमीन मोजणीची प्रक्रिया पूर्ण करावी लागत होती. पण आता नवीन सुधारणेनुसार जमीन मोजणीचे दोनच प्रकार अस्तित्वात असणार आहेत आणि त्यानुसार शुल्क आकारलं जाणार आहे. आता फक्त नियमित आणि द्रुतगती असे दोनच प्रकार मोजणीसाठी निश्चित केले आहेत. या निर्णयाची अंमलबजावणी महाराष्ट्र राज्यात 1 डिसेंबर पासून सुरू करण्यात आली आहे. मित्रांनो, भूमी अभिलेख विभागाने नव्याने मोजणी फी आणि कालावधी निश्चित सुद्धा केला आहे. नियमित मोजणीला आधी साधी मोजणी म्हटलं जायचं. नियमित मोजणीसाठी अर्ज केल्यानंतर सुमारे 90 दिवसाच्या आत मोजणी करण्यात येईल, तर द्रुतगती मोजणीसाठी अर्ज केल्यानंतर 30 दिवसाच्या आत मोजणी करण्यात येणार आहे. नियमित मोजणीसाठी 2 हेक्टरच्या मर्यादेपर्यंत 2000 रुपये फी असेल आणि 2 हेक्टरच्या पुढे प्रति 2 हेक्टरसाठी 1000 रुपये फी आकारली जाईल. द्रुतगती मोजणीसाठी 2 हेक्टर मर्यादेपर्यंत 8000 रुपये फी असेल. 2 हेक्टरच्या पुढे प्रति 2 हेक्टरसाठी 4000 रुपये फी आकारली जाईल. मित्रांनो, ग्रामीण भागासाठीचे दर आपण पाहिले तर सर्वे नंबर असेल, गट नंबर, पोट हिस्सा, सिटी सर्वे आदींमधील एका भूखंडासाठी 2 हेक्टर पर्यंत नियमित मोजणीसाठी 2000 रुपये तर द्रुतगती मोजणीसाठी 8000 रुपये इतकी मोजणी फी ठरवण्यात आली आहे. तर महापालिका, नगरपालिका हद्दीतील दर हे सर्वे नंबर, गट नंबर किंवा पोट हिस्सा, सिटी सर्वे आदींमधील एका भूखंडासाठी 1 हेक्टर पर्यंत नियमित मोजणीसाठी 3000 रुपये तर द्रुतगती मोजणीसाठी 12,000 रुपये मोजणी फी ठरवण्यात आली आहे. मित्रांनो, नियमित मोजणी 90 दिवसात किंवा द्रुतगती मोजणी 30 दिवसात पूर्ण झाली नाही तर मग संबंधित अर्जदार राईट टू सर्व्हिस या कायद्याद्वारे दाद मागू शकणार आहेत. या कायद्याअंतर्गत सेवा प्रदान करताना विलंब झाल्यास किंवा संयुक्तिक कारण नसताना सेवा नामंजूर करण्यात आली तर वरिष्ठ अधिकाऱ्यांकडे आपणास अपील सुद्धा दाखल करता येऊ शकते. धन्यवाद.